बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आपण पाहताय महाधुरळा.
आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं घेतलेल्या इच्छुकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला निष्ठावंतांचा महापूर आला. काँग्रेस कमिटीत प्रचंड गर्दी झाली आणि एकूणच कोल्हापुरात अजूनही काँग्रेसची ताकद कायम आहे हे दिसून आलं. आमदार सतेज पाटील यांनी नियोजन केलेल्या या एकूणच मेळाव्याला प्रचंड गर्दी करत महापालिकेला काँग्रेसच्या तिकिटावर लढण्यासाठी अनेक जण इच्छुक असल्याचं दाखवून दिलं. आत्ता काय असेल तो निर्णय घ्या, शेवटच्या आठ आठ दिवसात जर इकडं तिकडं केला तर आपला मुक्काम त्या वॉर्डात राहील आणि करेक्ट कार्यक्रम केला जाईल असा इशाराच या मेळाव्यात आमदार सतेज पाटील यांनी दिला. खासदार शाहू महाराज यांच्यासह आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील, शहर काँग्रेसचे अध्यक्ष सचिन चव्हाण, राजू लाटकर, सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर, आनंद माने, दौलत देसाई, महादेवराव आडगुळे, मारुतराव कातोरे यांच्यासह अनेक मान्यवर या मेळाव्याला उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात गर्दी, हाऊसफुल गर्दी काँग्रेसच्या या मेळाव्याला झाली. या मेळाव्यात सतेज पाटील यांनी काँग्रेस हा निश्चितपणे कोल्हापूर महापालिकेवर आपला झेंडा फडकवणार असा विश्वास व्यक्त केला. यावेळी त्यांनी अनेक गोष्टींचा उहापोह केला. भाजपवर आणि महायुतीवर जोरदार टीका केली. शक्तिपीठासह अनेक मुद्द्यावर त्यांचं भाषण झालं. शाहू महाराज यांनीही काँग्रेसला ताकद द्या असं आवाहन केलं. नेमकं या मेळाव्यात सतेज पाटील काय म्हणाले आपण पाहूया. एकूणच या मेळाव्याला मिळालेला प्रतिसाद पाहता काँग्रेसचं वातावरण कोल्हापुरात असल्याचं दिसून आलेलं आहे.
लोकांनी या ठिकाणी बघितलेलं आहे आणि म्हणून माझं जरी चुकत असेल तरी तुम्ही हात धरून सांगा की हे चुकतंय, दुरुस्त करा, आम्ही दुरुस्त करायला त्या ठिकाणी तयार आहे. आदरणीय महाराजांचं ज्येष्ठत्वाचं नेतृत्व आमचं आहे, ते मला देखील सांगू शकतात कुठं चुकत असेल तर बंटी पाटील या मार्गाने या ठिकाणी जायचं आहे, ही भूमिका आपण या ठिकाणी घ्यायची आहे. अनेक अफवा अनेक गोष्टी पसरत असतात. उद्याच्या पाच महिन्यामध्ये सातत्याने अफवा पसरवायचं काम सातत्याने या ठिकाणी होत असतं. मला आपल्याला खात्री द्यायची आहे, आपण काँग्रेस म्हणून या ठिकाणी राहायचं आहे. कुठल्याही अफवांवर या ठिकाणी विश्वास ठेवू नका, कोण काय सांगतंय याच्यावर विश्वास ठेवू नका. माझ्या देखील माझ्या बाबतीत देखील अनेक अफवा पसरायचं काम ही मंडळी सातत्याने या ठिकाणी करतात. असं होणार आहे, उद्या असा निर्णय होणार आहे, परवा असा निर्णय होणार आहे. मी या पक्षामध्ये आहे, आयुष्यभर काँग्रेस म्हणून मी काम करणार आहे, हे मला मुद्दाम आपल्याला या ठिकाणी सांगा. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी आता बाजूला ठेवूया. आता मिशन कोल्हापूर महापालिका, मिशन जनतेची महापालिका, मिशन कोल्हापूर महापालिकेमध्ये काँग्रेसचा महापौर बसवणं हे एकच टार्गेट उद्याच्या पाच महिन्यामध्ये आपलं असणार आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की पुढच्या पाच महिन्यामध्ये घर टू घर जावा. महाराज, आम्ही मागच्या वेळी एक जनतेचा जाहीरनामा करायची भूमिका घेतली होती, आता सुद्धा आमचा प्रयत्न असणार. हा ऑगस्ट महिना कदाचित पहिला जिल्हा परिषदच्या निवडणुका या ठिकाणी लागतील, मग महापालिकेच्या निवडणुका लागतील. समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी चाललेला आपल्याला दिसतोय. बहुजन समाज हा कसा विस्कटेल हा प्रयत्न भाजपच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो. आणि म्हणून काँग्रेस म्हणून तुमची आमची सर्वांची उद्याच्या भविष्याच्या जबाबदारी असणार आहे की या संघर्षाच्या काळामध्ये एकसंघ राहण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये या मंडळींनी भ्रष्टाचार केला. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मुंबईमधलं स्मारक रखडायचं काम त्या ठिकाणी होतंय. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमिपूजन मोदी साहेबांच्या हस्ते झालं होतं. कुठे आहे तो पुतळा, कुठे गेला तो प्रकल्प, हे प्रश्न आता भाजपच्या लोकांना विचारणं या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु आता भाजपच्या माध्यमातून जातीय तेढ निर्माण करणं, वेगवेगळे विषय या ठिकाणी आणणं याच्या पलीकडे ही मंडळी काही करत नाही. आणि म्हणून काँग्रेस म्हणून आपली जबाबदारी असणार आहे. ज्यावेळी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, शाहू महाराजांचं नाव घेतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, त्यावेळी त्यांच्या विचाराला गरजेचं असणारं राज्य उद्याच्या भविष्यकाळात आणणं ही तुमची आमची जबाबदारी असणार. आपल्याला करावं लागेल, संघर्ष आपल्याला करावा लागेल. ठीक आहे, कोण आपल्या बरोबर आहे कोण नाही आहे याचा विचार करू नका. मी मगाशी पाच वाजता फोन केला, म्हटलं किती लोक आले, सचिन म्हणला अर्ध भरलेलं आहे साहेब, तुम्ही येईपर्यंत हाऊसफुल होते, काळजी करायचं काम नाही. आणि हा आनंद महत्वाचा आहे. मी नेहमी सांगतो, बंटी पाटलाला पद, पैसा, प्रतिष्ठा याच्यापेक्षा तुमच्यासारखी जीवाभावाची माणसं हीच हीच माझी संपत्ती आजपर्यंत या ठिकाणी राहिलेली आहे, उद्याच्या भविष्य काळात देखील या ठिकाणी राहणार. महाभारत ज्यावेळी घडत होतं, कौरव पांडव युद्ध या ठिकाणी होत होतं, त्यावेळी समोर कौरवांची फौज बघून या ठिकाणी अर्जुन म्हणले श्रीकृष्णाला, फौज मोठी आहे, काय होणार? तेव्हा कृष्णाने सांगितलं, काळजी करू नको, फौज किती मोठा असले तरी हम जीतेंगे वो हारेंगे, कारण की सत्याची बाजू आपली. तसं काँग्रेस ही सत्याची बाजू आहे, खऱ्याची बाजू आपली आहे ती खऱ्याची बाजू पुढे घेऊन जाण्याचं काम उद्याच्या भविष्यकाळात तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी करावं लागेल. जमाना वेगळा आहे. या जमान्यामध्ये इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. दोन हजार पंचवीस ला या महानगरपालिकेचा मतदार जो असणार आहे त्याचा जन्म दोन हजार सात ला आणि आठ ला या ठिकाणी झालेला. त्याने काँग्रेसनं काय केलं त्याला माहित नाही आहे. आणि म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, उद्याच्या भविष्यकाळात काँग्रेसचा विचार हा अठरा ते पंचवीस या वयोगटापर्यंत घेऊन जाण्याचं काम आपण केलं पाहिजे. या काँग्रेस कमिटीतच मी सातत्यानं भाषणामध्ये सांगितलं, आजोबा आमच्या बरोबर आहे, वडील आमच्या बरोबर आहे, नातू आणि मुलगा कुठं याचा याचं संशोधन प्रत्येकानं त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून अठरा ते पंचवीस हा वयोगट, या वयोगटाबरोबर संवाद साधला पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की जाती जाती तणाव निर्माण करणारा भाजप पक्ष आहे, हा नोकरीबद्दल बोलत नाही, शिक्षणाबद्दल बोलत नाही, रोजगाराबद्दल त्या ठिकाणी बोलत नाही, घरामध्ये शांतता नांदावी म्हणून बोलत नाही, गांजा या ठिकाणी सर्रासपणे विकला जातो त्याच्याबद्दल भाजपचा नेता एक बोलत नाही, कुणाच्या पोर्टवर गांजाची तस्करी झाली, गांजा उतरला, हे अख्ख्या जगानं त्या ठिकाणी बघितलेलं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आम्ही जर जाग
आपल्या परीने कार्यकर्त्यांपर्यंत आणि जनतेपर्यंत पोहोचून आपला आपल्या भागामध्ये आपण काय काय देणार आहोत. बंटी पाटलांनी तर आता सांगितलं आहे, आम्ही एक तसं हे करणार की एक एक वॉर्डामध्ये काय करणार, एक एक मोठ्या वॉर्डामध्ये एक एक आपण गोष्ट काय करणार आहे ते सुद्धा तिथं क्लिअर होईल. आणि त्या दृष्टिकोनातून सर्व विकास कामे जे आता खंडित पडलेले आहेत, अनेक कॉन्ट्रॅक्टरांचे पैसे मिळत नाहीत, त्यांनी एकाने तर आता परवा आत्महत्या केली, अशी परिस्थिती सगळीकडे झालेली आहे. आणि त्यातूनच आपल्याला एक चांगलं सुशासन निर्माण करायचं आहे. आणि पहिले आपण आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या लेवलला आपण करूया, नंतर पुढचं बघता येईल आपल्याला. जास्त इकडं तिकडं न विचार करता, डावीकडं न उजवीकडं बघता सरळ सरळ तऱ्हेने आपण पुढं गेलं पाहिजे. आणि एकत्रितच आपले उद्देश आपल्या नजरेपुढे स्पष्ट ठेवून आपण आपला एक विचार जनतेपुढे जेव्हा आपण नेऊ घरोघरी.